नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. आजचा जो दिवस आहे तो आहे नवमीचा दिवस. तर आज भरपूर सारे कामं आहेत. नवमीच्या दिवशी बघा तुम्ही कन्यापूजन करू शकता, देवीची ओटी देखील भरू शकता. तर आज ज्यांचा उपवास नाही त्याच्यासाठी आई गरमागरम उपीट जे आहे ते बनवत आहे. अगदी साधी अशी फोडणी केलेली आहे, जिरे मोहरी वगैरे घातलेली आहे, हिरवी मिरची, त्यानंतर मग थोडंसं या ठिकाणी शेंगदाणे जे आहेत ते घातलेले आहे. हे पिवळ्या कलरचं जे उपीट असतं ना ते मला फार आवडतं. तर बघा मी उठता जो उपवास आहे तो पकडलेला होता. तर घरामध्ये उठता बसता शेवटी बघा अष्टमी नवमी या दिवशी देखील उपवास जो आहे तो केला जातो. तर ज्यांचे उपवास आहेत त्यासाठी भगर केलेली आहे, साबुदाणा जो आहे तो भिजवून ठेवलेला आहे आणि मुलांसाठी गरमागरम उपीट जे आहे ना ते बनवलेलं आहे. उपवास आहे म्हटल्यानंतर बघा घरामध्ये जेवढे काही उपवासाचे पदार्थ असतात ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत बनतच राहतात. तर या ठिकाणी रताळे वगैरे जे आहेत ते आणलेले आहेत, ते उकडून ठेवायचे आहेत. आणि आजची जी माळ आहे ती बघा खाऊच्या पानाची आहे. तर सकाळी सकाळी देवासाठी जे फुलं आहेत ते देखील आणलेले आहेत. तर आता देवपूजा वगैरे करायची आहे, देवीला माळ वगैरे घालायची आहे. या ठिकाणी बघा रताळे जे आहेत ते उकडायला ठेवलेले आहेत. रताळ्यामध्ये बघा तुम्ही दूध, साखर, थोडीशी तूप वगैरे टाकून खाल्लात खूप चवीला मस्त असं लागतं. गॅसचं बघा हे जे मागचं आहे ते कुठं हरवलेलं आहे सापडत नाही, तर असंच लावलेलं आहे. आता भरपूर वेळ लागेल. छोले जे आहेत ते कुकरमध्ये शिजायला ठेवलेले आहेत. तर कन्यापूजनासाठी आज छोले, शिरा आणि पुरी जी आहे ती मी बनवणार आहे. आर्या शाळेत गेलेली आहे, तर येईपर्यंत हे सगळं काम मला करून घ्यायचं आहे.
अष्टमी व नवमीच्या दिवशी देखील तुम्ही कुंकुम अर्चन जे आहे ते करू शकता. माझ्याकडे देवीची फोटो आहे, त्यामुळे मी आज कुंकुम अर्चन जे आहे ते केलेलं आहे. देवीच्या मूर्तीला देखील तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. तर सकाळी बघा छोटीशी देखील आपण सेवा केलेली असेल किंवा घरामध्ये देवपूजा केलेली असेल तर खूप छान प्रसन्न असं वातावरण तयार होतं. आणि मग सकाळी सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर बाकीच्या कामाला जी आहे ती घरामध्ये सुरुवात होत असते. स्वयंपाक वगैरे चालू आहे, पूजा जी आहे ती देखील झालेली आहे. तर आज बरीचशी कामं जी आहेत ती करायची आहे. तर सुंदर असं देवपूजेने दिवसाची सुरुवात जी आहे ती झालेली आहे.
जे आहेत ते जवळपास शिजलेले आहेत, मस्त असे शिजलेले आहेत. बराच वेळ लागला. आता याला करायची आहे फोडणी.
नवमी मस्त असे छोले जे आहेत ते शिजलेले आहेत. आज आहे नवमी आणि कन्यापूजन करायचं आहे. तर आर्या गेलेली आहे स्कूलला. स्कूलमधून येईपर्यंत सगळं स्वयंपाक वगैरे करून ठेवायचं आहे. छोले जे आहेत ते तिला आवडतात, परंतु याच्यामध्ये पनीर जर टाकलेलं असेल तर ती खूप आवडीने खाते, म्हणून तिच्या आवडीचा स्वयंपाक बनवणार आहे. छोले आणि पनीरची भाजी, शिरा आणि पुऱ्या. तर तिनं येईपर्यंत हे सगळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग तिचं कन्यापूजन जे आहे ते करायचं आहे. त्यानंतर आज देवीची ओटी जी आहे ती देखील भरायची आहे. तर फटाफट सगळी कामे जी आहेत ती करून घ्यायची आहेत.
जोपर्यंत संपूर्ण घर सेट होत नाही ना तोपर्यंत मला जे काही साहित्य आहे किचनमधलं ते अशा पद्धतीने बॉक्सेसमध्ये ठेवावं लागत आहे. काचेच्या बॉटल एकदा स्वच्छ धुतल्या, त्यानंतर त्या उन्हात वाळू घातल्या ना तर सगळं जे काही मसाले वगैरे आहेत ते सगळ्या काचेच्या बॉटलमध्ये येतील. तर सध्या तर मला असंच डब्यामध्ये ठेवावं लागत आहे. याच्यामुळे वेळ जो आहे तो मात्र माझा जास्त जात आहे, कारण मग प्रत्येक सामान शोधायचं, त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करायची, यामुळे खूप वेळ जात आहे.
नवमी आहे तर कडकण्या करायच्या आहेत.
दळून झाला, दळून झाल्याशिवाय असं करा.
तर हे काय करायला लागले, कशाचा पाक आहे, काय टाकलं याच्यामध्ये, आणि आता कडकण्याचं पीठ कसं तिंबणार,
साखर. आता चाळणार, मग हे थंड करून
ह्याच्यामध्ये कशाचं मैदा घेणार का, आणि मग ते ह्याच्यात टाकून तिंबणार पिठात.
थंड करणार.
छोलेला फोडणी जी आहे ती करून घ्यायची आहे. तर बघा हा जो स्वयंपाक आहे ना तो संपूर्ण कांदा विरहित स्वयंपाक आहे. तर साधे सिंपल असे बेसिक मसाले जे आहेत ते मी वापरलेले आहेत. थोडंसं तेल कढईमध्ये टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि जे आपले रोजचे मसाले आहेत स्वयंपाकातले ते वापरायचे आहेत. मग याच्यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद, धणे पावडर, जिरे पावडर. त्यानंतर बघा थोडंसं यामध्ये लाल तिखट जे आहे त्याचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. टोमॅटोची प्युरी करायची आहे. तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग याच्यामध्ये छोले जे आहेत ते टाकायचे आहेत.
तर बघा याच्यामध्ये शेवटीला पनीर जे आहे ते तळून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने अगदी झटपट असे बनणारे हे छोले आहेत. तर आजच्या दिवशी काळे चणे जे आहेत ते केले जातात, माझ्याकडे नव्हते म्हणून मी छोल्याची जी भाजी आहे तीच करत आहे आणि ही भाजी आर्याला फार आवडते, त्यामुळे आर्याच्या आवडीचा स्वयंपाक जो आहे तो मी आज करत आहे.
आज नवमी असल्यामुळे कडकण्या वगैरे केलेले आहेत. तर या ठिकाणी बघा हे देखील लावलं जातं. आरसा आहे, फणी आहे, करंडा आहे, हा करंडा बनवलेला आहे, बांगड्या, जोडवं, हे वेणी, ही सगळं आज घटाला जी याची माळ करून वाहिली जाते.
बांगड्या, जोडवे, वेणी.
कडकण्या आता तळून घ्यायचे आहेत.
आज नवमी असल्यामुळे कडकण्याची माळ जी आहे ती आई बनवत आहे. याच्यामध्ये थोडंसं हळद टाकलेलं आहे, मैदा घेतलेला आहे आणि साखरेचं जे पाणी आहे त्याने ते पीठ तिंबलेलं आहे. तर या ठिकाणी कन्या भोजनाची तयारी जी आहे ती मी करून घेत आहे. तर अगदी सिंपल असा आजचा स्वयंपाक आहे, झटपट होतो, काहीही वेळ लागत नाही. तर बघा कन्या घरात आल्यानंतर त्यांना आसनावरती बसवायचं आहे, त्यानंतर त्यांची पूजा जी आहे ती करायची आहे. या ठिकाणी शिरा जो आहे तो करत आहे, तूप टाकलेलं आहे, छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिरा जो आहे तो बनवायचा आहे. तर बघा शिऱ्यामध्ये थोडंसं दूध टाकल्यानंतर ना शिऱ्याची चव खूप छान लागत आहे. तर आता 2-3 वेळेस शिरा केल्यानंतर माझ्या हे लक्षात आलेले आहे, गरम पाण्याबरोबर थोडंसं जर दूध टाकलेलं असेल तर चवीला शिरा अगदी उत्तम असा लागतो. या ठिकाणी पनीरचे काप करून घेत आहे, पनीर जे आहे ते तळून घ्यायचे आहेत. तर झटपट असा हा होणारा स्वयंपाक आहे. नवरात्रीमध्ये बघा देवी दुर्गांच्या 9 रूपांची पूजा केली जाते. कन्याच्या रूपामध्ये 9 दुर्गा आपल्या घरामध्ये येतात, यामुळे देवी प्रसन्न होते व कृपा करते असं म्हटलं जातं. तर बघा या नवरात्रीमध्ये जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही कन्या भोजन जे आहे ते करू शकता. यामध्ये मग 1 असेल, 2 असेल, जसे तुम्हाला कन्या भेटेल त्या पद्धतीनं तुम्ही कन्या भोजन जे आहे ते करू शकता. बघा नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कन्या पूजनाला विशेष असे महत्त्व आहे. त्याचबरोबर 9 कन्याची पूजा करून त्यांना भोजन जे आहे ते दिले जाते. काही जण बघा अष्टमीला उपवास सोडतात तर काही जण नवमीला उपवास सोडतात. म्हणून नवरात्रीचे शेवटचे जे 2 दिवस आहेत बघा ते फार महत्त्वाचे आहेत. पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही कन्यांना भोजन जे आहे ते कधीही देऊ शकता. जर 9 कन्या मिळाल्या नाहीत तर मग तुम्ही 3, 5 किंवा 7 कन्यांना देखील भोजन जे आहे ते देऊ शकता. कन्यासोबत एका मुलालाही भोजन जे आहे ते द्यावे असे सांगितलेले आहे. तर मी आज सोहम व आर्याला जे आहे ते स्वयंपाक वगैरे करून जेवू घालणार आहे. मस्त अशा सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्यात. आता याला घेते तळून.
या ठिकाणी बघा, सगळ्या जर पुऱ्या अशा लाटलेल्या असतील तर तळायला अगदी सोपं जातं, नाहीतर एक पुरी लाटायची त्यानंतर तळायचं, यामुळे काय होतं, तेल जे आहे ते अगदी कडकडीत गरम होतं. त्यामुळे असं सगळ्या पुऱ्या लाटल्या ना वेळही कमी लागतो आणि पुऱ्या ज्या आहेत ते मस्त अशा तळल्या जातात. एक्स्ट्राचा ऑइल जे आहे ते घालवण्यासाठी याच्या खाली टिश्यू पेपर जो आहे तो टाकायचा आहे. तर बघा, सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहेत. स्वयंपाक जो आहे तो करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अर्धा तासामध्ये आपला स्वयंपाक जो आहे तो तयार होतो. मात्र आपली प्लॅनिंग पाहिजे की आपल्याला आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवायचं आहे. तर आजचा जो मेनू होता तो माझा फिक्स होता. छोले जे आहेत ते बनवायचे होते, शिरा जो आहे तो करायचा होता आणि पुरी. त्यामुळे स्वयंपाक जो आहे तो अगदी झटपट असा तयार झालेला आहे. आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवते, त्यानंतर मग कन्या भोजन जे आहे ते करायचं आहे. तर ताट जे आहे ते मी तयार करत आहे.
नैवेद्याचं ताट तयार आहे. आधी देवाला नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मग कन्याचं पूजन जे आहे ते करणार आहे.
स्वयंपाक वगैरे केल्यानंतर पहिल्यांदा देवाला समर्पित करत असते, त्यानंतर मग बाकीचे घरातील जे सदस्य आहेत ना त्यांना मग स्वयंपाक वगैरे करून देत असते. तर बघा, स्वयंपाक वगैरे केल्यानंतर हा जो प्रसाद तयार होतो तो घरातील कोणत्याही सदस्याला दिल्यानंतर याच्यामध्ये एक सात्विक भाव निर्माण होतात आणि हा ज्यावेळेस आपण प्रसाद ग्रहण करत असतो त्यावेळेस मनाला एक वेगळी शांतता येते. त्यामुळे ज्यावेळेस देवाला मी समर्पित करते ना त्यावेळेस घरातील कोणत्या ना कोणत्या सदस्याला ही जी प्लेट आहे ती देत असते.
या ठिकाणी मस्त अशी छोलेची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर या पुऱ्या आणि इथं आहे खीर. हे शिरा केलेला आहे, खीर नाही बनवली, शिरा बनवलेला आहे तुपाचा मस्त असा टाकून. तर कन्या भोजनासाठी ताट जे आहे ते रेडी करणार आहे. दोन्ही ठेव त्याच्यात, त्याच्यात ठेव, ते पण ठेव.
कन्या घरी आल्यानंतर कन्याला आसनावरती बसवायचं आहे, कुंकू वगैरे लावून त्यांची पूजा जी आहे ती करायची आहे, पाय वगैरे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कन्याला जे आवडतं ना त्यानुसार त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून त्यांना भोजन जे आहे ते द्यायचं आहे. तसेच बघा, कन्यांना प्रसाद म्हणून तुम्ही केळीही देऊ शकता किंवा तुमच्याकडे जे कोणतं फळ आहे ते देखील तुम्ही देऊ शकता. यामध्ये डाळिंब असेल, सफरचंद असेल, हे तुम्ही त्यांना देऊ शकता. तर बघा, देवी दुर्गांच्या 9 रूपांची पूजा जी आहे ती आजच्या दिवशी केली जाते. आर्याला आजचा जो स्वयंपाक आहे ना तो खूप मस्त आवडलेला होता. अगदी आवडीने तिनं पनीरची भाजी वगैरे खाल्लेली होती. पुरी जी आहे ती जास्त खाल्लेली नव्हती, फक्त एकच खाल्लेली होती.
पूजेचं साहित्य आहे ते काढून ठेवलेलं आहे, तांदूळ खटलून ठेवलेलं आहे, खण, साडी. आता जे काही शृंगारचं साहित्य आहे ते काढणार आहे, नारळ वगैरे आणि पाच जे साहित्य आहे ना ते काढणार आहे. तर नारळ घेतलेला आहे आणि पाच शृंगारचं साहित्य यामध्ये हे टिकली पॉकेट जे आहे ते घेतलेलं आहे. आणि गजरा, तर गजरा काही माझ्याकडे नाही. तर चला, आईनं जी देवी बसवलेली आहे तर आईच्या देवीची ओटी जी आहे ती भरायची आहे. पहिल्यांदा मला असा योग आलेला आहे. पूजा बघा झालेली आहे. तर आता ओटीचं जे काही साहित्य आहे ते आणलेलं आहे. गजरा वगैरे जो आहे तो ठेवायचा आहे. तर गजरा तर काही माझ्याकडे नाही, फूल वगैरे आणलेलं आहे, तर हेच फूल ठेवणार आहे याच्यावरती. तर आता भरायची आहे देवीची ओटी. तशी तर ओटी भरायची आहे. नवरात्रीच्या अष्टमीला किंवा नवमीला देवीची जी ओटी आहे ना ती भरली जाते. हे बघा, तुमच्या कुटुंबाच्या कुलाचारानुसार ही जी ओटी आहे ना ती बदलू शकते. ओटी भरताना देवीला खोबरं, साडी, काही पैसे, खण किंवा फळे यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. ओटी भरताना नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवायची आहे. ओटीसाठी बघा नारळ, साडी, खण, सुपारी, काही पैसे, केळी, फळं इत्यादी साहित्य लागतं. देवीच्या मूर्तीसमोर बसून देवीला नमस्कार करून पूजा जी आहे ती सुरू करायची आहे. देवीच्या मूर्तीपुढे एक ताट ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये नारळ, साडी, खण इत्यादी साहित्य ठेवायचं आहे. साडी आणि खण हातात घेऊन देवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवीची ओटी जी आहे ती भरायची आहे. तर बघा, ओटी भरल्यानंतर देवीला नमस्कार जो आहे तो करायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं देवीची ओटी मी कशी भरलेली आहे, नवमीच्या दिवशी कन्या भोजन जे आहे ते मी कशा पद्धतीनं केलेलं आहे, कन्या भोजनामध्ये मी काय काय केलेलं आहे, हे सगळं आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.